मी बहिण थेट कोल्हापूरून आले महाराज तुमच्या दर्शनासाठी तहान ताने प्याली भूक ने खादली महाराज मला तुमची शिष्य व्हायचंय भाई शिष्य होणं म्हणजे दुसऱ्याचं बोट धरून चालणं आणि प्रत्येक जण तुकाचा शिष्य असायला हवा असं जर त्या पांडुरंगाला वाटलं असतं तर त्यानं प्रत्येक हृदयात वेगळा दिवा का लावला असत माझे अभंग मध्येच चमकणाऱ्या विजेसारखे असतील त्यानं क्षणभर वाट उजळून निघत असेलही पण आयुष्य उजळून टाकायचं असेल तर, तर स्वयंपाका शिकवा